नेहमीप्रमाणे इथं येऊन भाषण न करता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत व आपण चर्चातून व संवादातून संवादातून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती घेणार आहोत.
चला तर मग आता आपण चर्चा करूया, संवाद करूया.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आपण इथं आज जमलो आहोत. आपण नेहमी सर्वांच्या डोक्यात काय चालू असतं आणि प्रतिमा स्वरूपात असलेल्या महान मूर्तीविषयी आपल्याला काय वाटतं, केवळ भाषण देऊन न थांबता आपण त्यांच्याविषयी त्यांच्याकडून काय प्रेरणा मिळते याविषयी आपण संवाद घेत असतो. चला आपण सुरुवात करूया कल्याणीपासून. हां
सर, मी नेहमी भाषण क भाषण करताना मी ऐकलं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे फुले शाहू आंबेडकर यांचं महाराष्ट्र आहे आणि आपण याच महाराष्ट्रामध्ये जन्मलो आहे, हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि आज पण माझं माझं मस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी झुकतो.
अगदी अगदी मी तुझ्या मताशी सहमत आहे बेटा. फुले शाहू आंबेडकर या नावाने महाराष्ट्र ओळखला जातो. अगदी या लहान वयातच तुला ही गोष्ट कळाली याचा मला आनंद होत आहे. फुले शाहू आंबेडकर यासोबत इतरही मान्यवरांनी लोकांनी या महाराष्ट्राची विचारांची पेरणी केली आहे, परंतु ज्या पद्धतीनं या तीन महामानवांनी केली त्याला तोड नाही आहे. ते माणसं मरून गेली, पण आज त्यांचे विचार कायम तुमच्यासारख्या लेकरांमध्ये जिवंत आहेत. कोमल, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आपला जर भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर लिहिले नसते तर आपल्या देशाचा कारभार कसा चालला असता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारताचे भारताचे संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात.
हां, शिल्पकार असे म्हणतात. बर, हां, ईश्वरीला काय म्हणायचं आहे?
सदाफुलीच्या फुलासारखं फुलायचं आहे, रातना रातराणीच्या दरवाळासारखं जळायचं आहे. डॉक्टर बाबा बाबासाहेबांच्या कर्तृत्वाचा वास मला घ्यायचा आहे, कारण त्यांनी इतकं महान काम केलं आहे की आज आपलं पूर्ण भारत देश त्यांच्या चरणी झुक त्या त्यांच्या चरणी झुकतो व व त्यांनी साठ डिग्र्या मिळवल्या आहेत. मला तर आश्चर्य वाटतो. आता आपल्या भारतातले लोक दोन तीन डिग्र्या मिळून बस झालं असं म्हणतात, पण त्यांनी प्रयत्न करून साठ डिग्र्या मिळवल्या आहेत. मला त्याचा फार अभिमान वाटत आहे. मला दुःखही वाटत आहे की मी त्यांच्या ज मी त्यांच्या काळी नव्हते, पण ज्या माणसांनी त्यांच्या जीवन जीवनचरित्रावर काही पुस्तकं लिहिले आहेत, त्याच्यातून मला त्यांच्याविषयी खूप प्रेरणा भेटली.
अगदी खूप छान. ईश्वरीने तिची खंत पण बोलून दाखवली की बुवा मी जर त्या काळी असती तर, आहे की नाही. पण काही लेखकांनी, मान्यवरांनी पुस्तकं लिहून ठेवली आणि त्यातून त्या विचारातून तिला ही तिच्या डोक्यात प्रकाश पडला आणि त्यांनी आंबेडकरांनी मिळवलेल्या डिग्र्यांबद्दल तिनं बोलली. साहजिकच ईश्वरी, तुम्हीसुद्धा ती प्रेरणा घेऊन त्यांच्यासारखं शिकण्याचा, बहुशिक्षित होण्याचा प्रयत्न याच्या प्रसंगी करावा अशी मी अपेक्षा ठेवतो. हां ममता, तुम्हाला काय वाटतंय?
जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन झाले तेव्हा ते चौसष्ट वर्ष आणि सात महिन्याचे होते.
अगदी ही माहिती तुम्ही मिळवली आहे की नाही? म्हणजे चौसष्ट वर्ष त्यांनी ते जगले आणि त्या तेवढ्या वयामध्ये, त्यांच्या जगण्याच्या वयामध्ये त्यांनी जे महान काम केलं ते सगळ्यांसाठी, जगासाठी अधोरेखित आहे. बरं, साक्षीला काय म्हणायचं आहे?
जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला भारताचा संविधान लिहिला नसता तर आपला भारत देश कसा चालला असता? मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करते की त्यांनी आपल्या भारताचा संविधान लिहिला.
ओके. स्वाती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठं काम केलं आहे. मला वाटत होतं की त्यांच्यासारखे माणसं आपल्या देशात असावेत.
आजही असायला हवेत असं स्वातीचं मत आहे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एवढ्या उच्च कोटीच्या बुद्धिमत्तेची माणसं त्या काळात होऊन गेली आणि ते होऊन गेलेली माणसं आजही हवेत असं स्वातीला वाटतं. हां प्रयास, तुम्हाला काय वाटतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत जे त्यांची जी सोबती होती छोटे जातीचे, त्यांना मोठे जातीवाले म्हणजे कधी विहिरीतून पाणी पाणी आणू देत नव्हते व व कोणतेही काम करू देत नव्हते, म्हणजे त्यांना काहीच करू देत नव्हते. हे हे बघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची चीड यायची व त्यांनी त्यांच्याविषयी बंड पुकारले.
हो, ओके ओके ओके. बघा, आपल्याही समोर अशा काही घटना घडतात त्यावेळेस आपल्याला चीड यायलाच हवी. बघा, एखाद्यावर अन्याय होत असताना नक्कीच आपण आवाज उठवला पाहिजे आणि ते घडणारा अन्याय थांबवला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं? हेच केलं ना. किंवा ज्या दलित बा बांधवांना शिवून घेतल्या जात नव्हतं, पाणी पुरवले जात नव्हतं, त्यांना मंदिरात येण्याची परवानगी नव्हती, याविषयी विरोध बंड पुकारलं ना, आणि त्यातूनच ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होत गेल्या. अगदी प्रयास, आवडलं तुमचं हे बोलणं. हां, तुम तुम्हाला काय वाटतं शीतल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू समाजात जन्मले होते, पण त्यांनी त्यांनी म्हणाले की मी हे या हिंदू समाजात मरणार नाही, म्हणून ते
बौद्ध धर्म बौद्ध स समाजामध्ये गेले, धर्मात गेले.
बौद्ध धर्मात. अच्छा, मी हिंदू धर्मात जरी जन्मलो असेल तरी मी हिंदू धर्मात म्हणून मी मरणार नाही, आहे की नाही? मी मग त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. तुम्ही हे पुस्तकात वाचलं. शीतल, याविषयी तुम्ही काय करा, आणखी थोडी अधिकची माहिती मिळवा की बाबा त्यांनी असं का म्हणाले असतील, मग त्यांनी बौद्ध धर्म का स्वीकारला असेल, ही माहिती थोडीशी मिळवा. तुम्हाला काही, तुम्ही ऐका हां, तुम्ही दोघी लहान आहात पण आपल्या ताई बोलत आहेत, त्यांच्याविषयी ऐकलं पाहिजे. हां, खुशी काहीतरी सांगते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले आहे. तर त्यां ते जेव्हा संविधान लिहिले त्यांनी त्यामध्ये त्यांनी तीनशे तीनशे साठ कलम लिहिली आहे.
बरं बरं, हे सविस्तर माहिती आपण मिळवूया खुशी. तुम्हाला कलमांविषयी जाणून घ्यायचं आहे तर आजच्या दिवशी असं ठरवूया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधानात कलम असतील त्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हां,
जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मदतीसाठी जर पुस्तक धावून आले नसते तर आज आपल्याला एवढा मोठा व्यक्ती आणि संविधान भेटला नसता.
अगदी बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मदतीला जर पुस्तकासारखा मित्र, ग्रंथासारखा मित्र धावून आला नसता तर आज आपण किंवा आपलं संविधान निर्माण झालं नसतं, असं प्रयास मत आहे. परत कल्याणीला काय सांगायचे ऐकूया आपण.
सर, मला नेहमी कुतूहल वाटतं की जो मुलगा मोठं होऊन एवढा एवढा मोठा झाला म्हणजे त्याने आपल्या भारताचं संविधान लिहिलं, तर ते तर ते जेव्हा लहान होते तर ते तेव्हा ते किती हुशार होते.
हां, संविधानाची निर्मिती करत होत म्हणजे झाली तर त्यांच्या अगदी बालपणात ते किती हुशार असतील असा कुतूहलाचा प्रश्न कल्याणीला पडला आहे. हा कोमल,
आतापर्यंत आपण दगड आपण दगडामध्ये देव बघतो आणि आपल्या आतापर्यंत सुद्धा आपल्याला माहीत नाही की देव आहे की नाही. पण जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले अश असे वेगवेगळे जे महान माणसं आहेत तेच देव असतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आपल्यासाठी देव आहेत. आपण दगडामध्ये देव पा पाहायला नाही पाहिजे.
अगदी मी थोडंसं दुरुस्त करतो कोमलच्या ह्याला. कोमल, दगडात देव नसतो यापेक्षा आपण असं म्हणूया की आपल्या श्रद्धा असतात, आपली आई वडील, आपले जे गावातील माणसं असतील हे एक श्रद्धेचा भाग म्हणून आपल्या मंदिराकडं पाहतात आणि त्याच्यात ते भाग करतात. आपण थोडं शिकलो आहोत, थोडंसं आपल्याला कळत आहे, तर आपण त्याला काय करूया, बदलूया. जे देणारे माणसं असतात, जसं डॉक्टर आहे तो आपल्याला इलाज करतो, झाड आहे निस्वार्थपणे आपल्याला देतो, म्हणजे जे देणारी माणसं आहेत ते देव असतात, देणारे देव असतो, राखतो तो राक्षस असतो. तर देणारी माणसं जे जगात शोध लागले, मेडिसिनचे शोध लागले, सर्जरी होतात. कोरोनासारखा महारोग आला आणि तिथं औषध निघाले. ही औषध निर्माण करणारी माणसंसुद्धा देवासारखी असतात. म्हणजे संकट समयी जी माणसं धावून येतात, मदत करतात, ती देव असतात. आत्ता आपल्याला दिसतंय लोक किंवा तू जे म्हणतीस ते वाक्य त्याला मी डबल अधोरेखित नाही करणार, आपण त्यांच्या श्रद्धेला तडा नाही जाऊ देणार, पण आपण डोळसपणे पाहूया. डॉक्टर आह साळुंके सर नेहमी म्हणतात की चिकित्सकपणा, चिकित्सक बनलं पाहिजे आपल्याला. हे असंच का, ते तसंच का, हे असं का नाही, ते तसं का नाही, हे जेव्हा प्रश्न आपल्या डोक्यात येतील तेव्हा खऱ्या अर्थाने आपण विद्यार्थी आहोत आणि योग्य दिशेनं चाललो आहोत. हां,
डॉक्टर बाबा डॉक्टर बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसवत होते तर आणि त्यांनी इतकं छान काम केलं तर त्यांना वर्गात बसून किती मोठं काम करता येऊ शकतं होतं.
अगदी काही हरकत नाही.
पण.
परिस्थिती जशी येते त्या परिस्थितीनुसार माणूस घडत जातो आणि ती घडली घटना आहे की नाही. हां,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्त्यावरील लाईटाच्या खाली बसून पुस्तक वाचत होते, अभ्यास करत होते. आणि जर त्यांच्या घर ते किती बाहेर बसून आणि वर्गाच्या बाहेर बसून त्या ते त्या ते वेगळ्या समाजाचे होते म्हणून त्यांना वर्गात बसू देत होते. मला याच्यातून असं कळालं की आपण धर्म भेद करायला नाही पाहिजे, आपण सर्व एक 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 गुणाने राहायला पाहिजे.
अगदी बेटा, हा याच वयात तुझ्या डोक्यात आलेला विचार खऱ्या अर्थानं ही श्रद्धांजली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं यश आहे की आपण कोणत्या जाती धर्माचा आणि पंथांचा विरोध नाही केला पाहिजे, तिरस्कार नाही केला पाहिजे. हे कोमलच्या तोंडून निघालेलं वाक्य मला फार आवडलं. हां, कल्याणीला परत काहीतरी सांगायचं आहे.
सर, शीतल जसं म्हणत होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारलं होतं, तर त्यांनी त्याच्या पहिले खूप साऱ्या धर्माची माहिती घेतली, त्यानंतरच त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलं.
स्वीकारला. अगदी वेगवेगळ्या धर्मांची त्यांनी अगोदर अभ्यास केला आणि नंतरच तो स्वीकारला, असं कल्याणीचं मत आहे. शीतल, हां,
शीतल जशी म्हणली की डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, तसं तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा मरण पावले तेव्हा त्यांना बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात.
त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आला बौद्ध धर्म पद्धतीने. हां
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरात इतके पुस्तक होते की त्यांना बसायला, जेवायला, झोपण्यासाठी पण जागा नव्हती.
हां, म्हणजे एवढे प्रचंड पुस्तकं त्यांनी खरेदी केली होती, वाचली होती. हां,
आपण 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 वेगवेगळ्या भाषात की असं म्हणतो की ते मराठी तुझी भाषा आहे, बंजारा आमची भाषा आहे. ज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर हिंदी असून बौद्ध धर्म स्वीकारला.
अगदी. हे आता सगळं तुमच्या डोक्यात काय होणार आहे की हे सगळे विचार जेव्हा तुमच्या समोर येतील तेव्हा तुम्हाला याचं मंथन करायचं आहे, आहे की नाही. आपण अशी भेदभाव नाही केला पाहिजे. हे संविधान आपल्याला कधीच शिकवत नाही भेदभाव करायला. सर्व धर्म समभावाची भावना आहे आपल्यामध्ये. हां, प्रतीकला सहभागी झालाय. प्रतीक काय म्हणतोय?
विसरून गेला. हां,
डॉक्टर बाबासाहेबांनी रात्री दिवस रात्री झोपलं नाही तरी पण आपल्या देशासाठी संविधान लिहिले.
अगदी अगदी. हां, यशनं म्हणाला की खूप सारा मेहनत अभ्यास करून संविधान लिहिलं असं त्यांना वाचलंय आणि अगदी असाच आपण प्रेरणा घेतली पाहिजे. यश, जसं आंबेडकरांनी भरपूर अभ्यास केला तसं आपण सुद्धा केला पाहिजे, असं प्रेरणा घेतली पाहिजे. हां,
त्यांनी संविधान लिहिताना पावाचं पावाचं तुकडं खाऊन त्याचं पोट भरलं, पण पूर्ण पूर्ण जेवण नाही केलं आणि संविधान बंद नाही केलं लिहायचं.
अगदी अगदी. हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या घरामध्ये सुद्धा खूप सारी पुस्तकं आहे आणि त्यांनी खूप सारी पुस्तकं वाचली. तसेच आपल्याला सुद्धा पुस्तक वाचायला पाहिजे आणि नवीन नवीन प्रेरणा घ्यायली पाहिजे.
घ्यायला पाहिजे. हं.
मी सर, जे पण काही देश आहेत त्यांच्यापेक्षा आपलं संविधान फार मोठं आहे.
हां, लोकशाही प्रधान देश आहे आपला आणि फार मोठी लोकशाही आहे. हां
जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान स्वीकारलं होतं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती आनंद झाला.
हां, किती आनंद झाला असेल. खरी गोष्ट आहे, ही कल्पनाच आनंद देणारी आहे. साक्षी. हां,
जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यानंतर त्या त्या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धर्मात गेले म्हणून त्यांच्या मागं मागं तीस हजार लोकांनी सुद्धा बौद्ध धर्म स्वीकारला.
बौद्ध धर्माची शिक दीक्षा घेतली, अगदी बरोबर आहे. आता आपण शेवटाकडे येत आहोत आणि आपण शेवटचं मत घेऊन थांबणार आहोत. हां, कोमल, काय म्हणणं आहे?
आज आरोग्य सर नेहमी, प्रवीण दवणे सर नेहमी म्हणतात की ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, ज्यांनी आपल्याला छान माहिती सांगितली त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. या- यामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी खूप खूप कृतज्ञता व्यक्त करते.
बरं, प्रतीक काय म्हणताय तुमचं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बावन्न डिग्र्या प्राप्त केल्या व ते ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना गुरु मानत होते आणि ते भारत देशामध्ये जन्मले. मला गर्व वाटतो की मी भारत देशामध्ये जन्मलो.
अगदी अगदी. मित्रांनो, मला सुद्धा फार आनंद होत आहे की आज ज्या पद्धतीने तुम्ही आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर अगदी थोडक्यात का होईना जी काही माहिती आहे या विषयाची गुंफण केली. आणि आपण नेहमीच आपल्या कार्यक्रमाचा हा एक वेगळेपण आहे की आपण भाषण न घेता आपण संवाद घेतो आणि संवादामध्ये तुम्ही सगळेजण सहभागी होता. सर्व मित्र आपले बसलेले आहेत आणि संवाद साधत साधत आपण सगळेजण ऐकतो आहोत. ही फार मोठी उपलब्धी आहे आणि अशाच पद्धतीने ही विचारांची पेरणी आपल्या सगळ्यांमध्ये व्हायला हवी. आणि आपण सगळ्यांनी या चर चर्चा सत्रामध्ये, संवाद सभेमध्ये तुम्ही सहभागी झालात याचा मला फार आनंद होत आहे. आणि हीच खरी खऱ्या अर्थाने विचारांची श्रद्धांजली तुम्हाला लहान लहान मुलांमध्ये जी काही विचार आले, कोमलनं मांडलेला अप्रतिम असा विचार, कल्याणीनं मांडलेला विचार, ही सगळी विचारं जर तुम्ही विचार करत आहात तर ही खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं यश आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं मांडणी केली आहे त्याचा विजय आहे असं मला वाटतं. पुनश्च एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करून या ठिकाणी आपण थांबतोय.